नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे श्री व सौ स्पर्धेचे फॉर्म भरायला सर्वजण आलेले असतात, तेव्हा मात्र तिथले जे कर्मचारी असतात ते सगळी माहिती देतात आणि स्पर्धा कशी खेळायची, स्पर्धेचे नियम काय आहे, सगळ्या गोष्टी ते सांगू लागतात. तेवढ्यात मात्र आता सगळेजण आनंदाने टाळ्या वाजवतात आणि आता तुम्ही लवकर फॉर्म भरून जमा करा असं सांगतात. इकडे ऐश्वर्या मात्र जानकी आणि ऋषिकेशकडे बघून रागाने म्हणते, बघा हे दोघं जण, पण यांना काय मी जिंकू देणार नाही. आणि सारंगही त्यांच्यावर हसत असतो. दुसरीकडे मात्र आता फॉर्म भरल्यावर अवंतिका म्हणते, पण तू नियम ऐकला ना, ज्यांचे बिझनेस आहे, बिझनेस करायची इच्छा आहे त्यांनी हे फॉर्म भरायचे आहे, पण आपला तर काही बिझनेसच नाही. तेव्हा तर लगेच सुमित्रा म्हणतो, हो बरोबर आहे, आपल्याकडे तर काही उद्योगच नाही, आपण तर रिकाम टेकडे आहे ना. आणि असं म्हटल्यावर ती म्हणते, काय रे? तर तेवढ्यात तो म्हणतो, अगं आपली स्वतःची फर्म आपल्याला खोलायची आहे ना, मग त्यासाठी आपण करूच शकतो. मग तेव्हा ती म्हणते, खरंच असं होईल का? तर तो म्हणतो, 25 लाख मिळाले तर नक्की होईल आणि जरी नाही भेटले ना तरी आपण आपल्या हिमतीवर करू. आणि आता अवंतिका आनंदाने फॉर्म भरते. दुसरीकडे मात्र आता जानकी खूप खुश असते की ऋषिकेशने तिचं म्हणणं ऐकलं आणि या स्पर्धेत भाग घेतला. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश तिला म्हणू लागतो की आपण कितीही प्रयत्न केले ना प्रामाणिकपणे खेळण्याची, पण ती ऐश्वर्या मात्र नक्की चिटिंग करणार हे आहे. आणि तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, हो नक्की, मलाही असंच वाटतं आहे. त्यानंतर जानकी मात्र तिने केलेल्या अभ्यासाची यादी त्याला दाखवते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, यामुळे तर आपला अर्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. आणि त्यानंतर दोघेही प्रॅक्टिस करतात आणि इकडे आता तो तिला उचलून घेणार असतो. इतक्यातच आता ओवी तिथे येते आणि काय चाललं आहे असं विचारते. तर स्पर्धेची तयारी म्हटल्यावर ओवी म्हणते, मग आईला उचलायची तयारी नाही करायची, फक्त स्पर्धेचीच तयारी करायची आणि त्याची जज मी असणार आहे हे तुम्ही दोघांनी लक्षात ठेवायचं असं म्हणून आता दोघेही जण शांत बसतात. या जज मॅडम फार डेंजर आहे असं दोघं एकमेकांकडे बघून म्हणतात. आणि इकडे ओवी म्हणते की आता मीच तुमची तयारी करून घेणार आहे आणि मी तुमच्यावर लक्ष ठेवणार आहे, कळलं का? मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि मी सांगेल तसंच करायचं आणि आता स्पर्धेची तयारी करा, बाकी टाइमपास करू नका असं मात्र ती त्यांना खडसावून सांगते. दुसरीकडे मात्र आशीर्वाद बंगल्यामध्ये आता इकडे सारंगला पैशाचं खूप टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे तो हिशोब करतो. इकडे ऐश्वर्या म्हणू लागते की सारंग, मी उद्याच्या कार्यक्रमासाठी नवीन ज्वेलरी घेऊ का? आता मात्र सारंग तिच्या जोरावर ओरडतो आणि म्हणतो, इथे पैशाचं आकडे लागत नाही आणि ते आकडे बघून मला आकडे आले आहे आणि तुम्हाला काय नवीन ज्वेलरी घ्यायची आहे? अजिबात पैसे नाही आहे आपल्याकडं, आधीच लोकांकडनं पैसे घेतले आहे, त्याच लोनचं टेन्शन आलं आहे मला. तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कशाला काळजी करता, मी सगळी सेटिंग लावून ठेवलेली आहे. तेव्हा तो म्हणतो, अहो इतक्या जोड्या आल्या होत्या तिथे आणि त्या जोड्यांपैकी 6 कपलच्या फक्त जोड सिलेक्शन करायचं आहे, त्या 6मध्ये आपण कसं येणार? तर तेव्हा ती म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, मी मोठा प्लॅन केलेला आहे आणि त्या 6 जोड्यांमध्ये आपलं नाव नक्की येणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर तेव्हा सारंग म्हणतो, नक्की तुम्ही काय केलं आहे? तेव्हा ती सांगू लागते की कार्यक्रमातनं बाहेर पडताना मी माझ्या पर्समधनं काही पैसे खाली टाकले होते आणि मी लपून बघितलं की तिथल्या एका व्यक्तीने ते पैसे उचलून आपल्या खिशामध्ये टाकले. तर सारंग म्हणतो, म्हणजे त्यांनी ते परत नाही दिले का? तर तेव्हा ती म्हणते, हो त्यांनी ते परत नाही दिले. म्हणजे याचा अर्थ कळला का तुम्हाला? तर तेव्हा सारंग म्हणतो, म्हणजे काय? तर ऐश्वर्या सांगू लागते, याचा अर्थ त्याला पैशाची गरज आहे आणि तो सगळ्या ज्या काही नियम आहे किंवा जे काही स्पर्धेचं ठरवलेलं आहे ते सगळं आपल्यासमोर फोडू शकतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, आपणच नक्की जिंकणार आहे. आणि याची खात्री मात्र आता ती सारंगला देते आणि तेव्हाही सारंगला काही खरं वाटत नसतं. दुसरीकडे सौमित्र म्हणतो, चला आता काम झालं आहे माझं. आणि अवंतिका म्हणते, झालं ना फायनली, मग चल आता. आणि तेवढ्यात सौमित्र म्हणतो, हो चल झोपूया. तर अवंतिका म्हणते, तुला झोप कशी काय येऊ शकते रे, मी झोपण्याबद्दल नाही बोलत आहे. तर मग तो म्हणतो, मग काय करायचं आहे? ती सांगू लागते की स्पर्धेची तयारी नाही करायची का, त्या ऐश्वर्याला आपल्याला हरवायचंच आहे. तर सौमित्र म्हणतो, तिला हरवण्यासाठी जानकी वहिनी आहे की तिथे, आपण फक्त त्यांना सपोर्ट करण्यासाठी भाग घेतला आहे ना. तर ती म्हणते, हो ते सगळं मला मान्य आहे, पण आता स्पर्धा आहे म्हटल्यावर प्रॅक्टिस तर करावी लागेल ना, आणि खेळायचं आहे आपल्याला म्हटल्यावर प्रॅक्टिसही आपल्याला करावी लागेल. इकडे मात्र ती त्याचे खांदे दाबत असते, तेवढ्यात त्याला झोप लागते आणि त्यामुळे अवंतिका अजूनच चिडते, तू काय सारखं सारखं झोपतो आहे, इथे मी महत्त्वाचं बोलते आहे आणि तू झोपतो आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं मी झोपत नाहीये, मी ऐकतोय तुझं सगळं. इकडे मात्र अवंतिका आता त्याला बळजबरी उठवते आणि चल पटकन आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे असं म्हणू लागते. त्यानंतर आता सौमित्रही नाईलाज होतो आणि तोही उठून उभा राहतो. दुसरीकडे मात्र आता ठरल्याप्रमाणे ओवी आईबाबांची परीक्षा घेत असते आणि प्रॅक्टिसही करून घेत असते. तुमच्या दोघांच्या आवडत्या 5 गोष्टी सांगा आणि त्यामध्ये आता दोघांच्या फक्त 2च गोष्टी बरोबर येतात, बाकी तिन्ही गोष्टी त्यांच्या मॅच होत नाही. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की जर आपले विचारच जुळणार नसेल तर काय फायदा आहे, आपण ही स्पर्धा कशी काय जिंकणार. तेव्हा मात्र जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आपण ही स्पर्धा नक्की जिंकू. इकडे मात्र जेव्हा ऋषिकेश म्हणतो की पैसा महत्त्वाचा आहे, तेव्हा जानकी म्हणते नाती महत्त्वाची, त्यामुळे तिथेही एक पॉईंट जातो. आणि जेव्हा ऋषिकेश म्हणतो आपली माणसं नाही माझी माणसं महत्त्वाची आहे आणि जानकी म्हणते आपली माणसं, त्यामुळे तिथेही त्यांचा एक पॉईंट जातो. आणि आता घडलेले दिवस मात्र आता दोघांनाही आठवू लागतात आणि इकडे ओवी चिडते की काय तुम्हाला फक्त 5 पैकी 2च पॉईंट मिळाले, बाकी मात्र सगळं तुम्ही हारलेच आहात. तर इकडे आता जानकी ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही खरंच काळजी करू नका, आपण करूया काहीतरी आणि आपण ही स्पर्धा जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करू. दुसरीकडे मात्र आता गावामध्ये पुन्हा प्रचार सुरू झालेला असतो की या गावामध्ये स्पर्धा आहे आणि सगळ्यांनी ती बघण्यासाठी यायचं आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणते बहुतेक या स्पर्धेसाठी अख्खा गाव लोटणार वाटतं.
तेवढ्यात तिथे दाभाडे चित्रपटातील कलाकार आलेले असतात आणि काय वहिनी स्पर्धा आहे का असं विचारतात. तेव्हा मात्र ती म्हणते हो आमच्या गावात स्पर्धा आहे आणि जिंकणाऱ्या जोडीला 25 लाख मिळणार आहे. त्यामुळे ते दोघेही खुश होतात आणि आपण दोघं भाग घेऊ असं म्हणतात. तर तेव्हा तो म्हणतो तू ऐकलं नाही का, जोडी म्हणजे वेगळी जोडी. तर त्यांच्या लक्षात येतं आणि म्हणतं अरे हो आपली तर लग्नच नाही झाली आणि दोघेही पुन्हा भांडू लागतात. तेव्हा जानकी म्हणते भांडू नका, खरं तर मी काय तुम्हाला सांगते आमच्या घरात पण तेच आहे, पण काही दिवसांनी सगळेजण एकत्र येणारच ह्याची मला खात्री आहे. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या त्या व्यक्तीच्या समोर आपली कार थांबवते आणि तिला बघून तो व्यक्ती घाबरतो आणि मान खाली घालतो. त्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणते तुम्ही जे काल माझे पैसे घेतले होते ना ते परत द्या. तेव्हा ती म्हणते की द्या की आता काय बघता आहे. तेव्हा तो म्हणतो की खरंच मॅडम नाही आहे माझ्याकडे, खर्च झाले. तेव्हा लगेचच ती ड्रामा करते, बापरे खर्च झाले, माझ्या कष्टाचे पैसे होते, मला हवे आहे ते. तेव्हा तो म्हणतो पण मी उधळले नाही हो, खरं तर घरची परिस्थिती. तेव्हा ती म्हणते हो कळतंय मला, म्हणून मी तुम्हाला 2 लाख देणार आहे. तेव्हा तो म्हणतो एवढे पैसे तुम्ही का देणार आहे? तेव्हा ती सांगते की मी तुमच्यावर 2 लाख खर्च करते आहे म्हणजे तुम्ही काहीतरी काम करायचं आहे माझं. तिथे घडणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि उद्या काय स्पर्धा होणार आहे हे गपचूप मला आदल्या दिवशी सांगायचं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की 6 जोड्यांपैकी आता ऋषिकेश सांगतो आपली दोघांची जोडी सिलेक्ट झाली आहे आणि त्यामुळे जानकी आणि ओवीला खूप आनंद होतो. तेवढ्यात जानकी म्हणते अवंतिका आणि सारंग भाऊजींची पण जोडी सिलेक्ट झाली असेल का? हे ऐकून मात्र आता ऋषिकेशला पुन्हा जानकीचा राग येतो. इकडे सौमित्राची ही जोडी सिलेक्ट झालेली असते. त्याचप्रमाणे आजी सांगते की सारंग ऐश्वर्याची जोडीही सिलेक्ट झालेली आहे आणि हे ऐकून आता सगळ्यांनाच आनंद होतो. मात्र सौमित्र म्हणतो बघूया आता कुठली जोडी जिंकते आहे आणि आता सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.